घनकचरा व्यवस्थापन केंद्रातील अनियमित कामावर भाजप नगरसेवकांचा संताप, ठेकेदारास ब्लॅकलिस्ट करून फेरनिविदेची मागणी. नगर परिषद warora अंतर्गत आरोग्य विभागामार्फत जिल्हा नगरोत्थान निधीतून सुरू असलेल्या घनकचरा व्यवस्थापन केंद्राच्या आवाराभोवती कंपाऊंड वॉलच्या बांधकामात गंभीर अनियमितता झाल्याचा आरोप नगरसेवकांनी केला आहे. या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक गटनेते अक्षय भिवदरे यांच्या नेतृत्वाखाली नगराध्यक्ष व मुख्याधिकारी यांना निवेदन देत संबंधित ठेकेदार कंपनीला काळ्या यादीत टाकून सदर काम रद्द करण्याची आणि फेरनिविदा करण्याची मागणी करण्यात आली आहे. या प्रकरणात विदर्भ मल्टी सर्व्हिसेस warora या कंपनीला दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी कार्यादेश देण्यात आला होता. एकूण छप्पन्न लाख अठ्ठेचाळीस हजार नऊशे सतरा रुपये किमतीच्या या कामासाठी सहा महिन्यांचा कालावधी निश्चित करण्यात आला होता. मात्र दीड वर्ष उलटून गेल्यानंतरही काम सुरू न झाल्याने नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. नगरसेवकांच्या म्हणण्यानुसार प्रत्यक्ष पाहणी दरम्यान कामात गंभीर त्रुटी आणि शासन नियमांचे उल्लंघन स्पष्टपणे दिसून येते. सार्वजनिक निधीची उधळपट्टी होत असून नागरिकांच्या आरोग्याशी थेट संबंधित असलेल्या कामात अशी बेफिकीर व बेजबाबदार कार्यपद्धती ही अत्यंत संतापजनक असल्याचे नगरसेवकांनी नमूद केले. स्थानिक नागरिक आणि जनप्रतिनिधी यांनी वारंवार तक्रारी केल्यावरही प्रशासनाने कोणतीही ठोस कारवाई न केल्याने संबंधित कंपनीला प्रशासनाचे मूक समर्थन मिळत असल्याचा संशय नगरसेवकांनी व्यक्त केला आहे. त्यांनी या प्रकरणात त्वरित कार्यवाही करून ठेकेदारास ब्लॅकलिस्ट करण्याची आणि फेरनिविदा काढण्याची मागणी केली आहे. भाजप नगरसेवकांनी प्रशासनाला इशारा दिला आहे की जर संबंधित काम तात्काळ थांबवून रद्द केले नाही तर नगर परिषद प्रशासनावरच त्याची जबाबदारी राहील आणि हा विषय शासन दरबारी मांडण्यात येईल. या निवेदनावर अक्षय भिवदरे, गटनेता संतोष पवार, प्रवीण चिमुरकर, खेमराज कुरेकार, कुणाल रुयारकर, शंभूनाथ वरघणे, नलिनी यात्राम, वर्षा पिसाळ, नीला गैनेवार, आशा आसेकर, मनीषा दानव, सीमा तडस, लता हिवरकर व नुपूर तेला या नगरसेवकांच्या स्वाक्षऱ्या आहेत. नगरसेवकांच्या या भूमिकेमुळे नगर परिषद प्रशासनावर आता दबाव निर्माण झाला असून या प्रकरणात पुढील कारवाईकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.